चला पोरं नमस्कार. हॅलो, चला व्हा जॉईन व्हा. प्रथम <clears throat> police भरती प्रक्रिया, शासनाची गडबड, पोरांचा कार्यक्रम, अनेक अडचणी.
18चा पीस 18चा.
अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस, पावसात पोराला पळवणं चालू. आता काय कुटाने, कोण पोराला समजून घेणार, अनेक समस्या आहेत. आणि पोरं म्हणते सर याच्याबद्दल बोला, ते महापारेषणचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर उद्या व्हिडिओ येईल आपला. पण सांगायचं तात्पर्य समजून घेणारं कोणी नाही, पण ताण घेऊ नका. वक्त हर किसी का आता है. कळलं का? आपण वारंवार यूट्यूबच्या माध्यमातून सांगितलं की मायबाप सरकारला कळावं की लोकसभेमध्ये जनतेनं तुमचा कार्यक्रम केला आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा जनतेनं तुमचा कार्यक्रम करू नाही, म्हणून जरासं पोराचा विचार करावा लागावाचा. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पोरगं पडलंय, चांगला मार लागला त्याला बी. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, आता नांदेडहून एका पोराचा फोन आला आहे, सर माझी हाईट एका ठिकाणी भरली आणि एका ठिकाणी भरली नाही. आता मला प्रश्न पडतोय, मी काय गृहमंत्री आहे की प्रत्येक पोराच्या प्रश्नाचे उत्तर द्यावेत? आणि तुम्ही का द्यावं? जेव्हा तुम्हाला म्हणलं ते पोरं आंदोलन करू लागले, एकत्र या, तो म्हणणं आहे मला हॉल तिकीट आलं होतं, मै भरती आहे, मला काय धतुरा घेणे बाकीच्याशी, मग आता घे ना, है ना, आता झालं का नाही बराबर, घे. मग आता बोंबलाला का नाही तू? मी तुला काय म्हणलं, 15 दिवसानं या महाराष्ट्रातले तमाम दलिंदर मला म्हणणार सर माझं ग्राउंड 45 होतं, माईचान सांगतो सर एवढा ताण आला, एवढ्या ह्याच्यात घेतलं आणि माझं ग्राउंड 35च आले, मी काय करू? हा तू काही करू नको, तू शेंगा सोल. तू काय कर आता, शेंगा सोल. का बाकीच्यावर अन्याय होऊ लागला तेव्हा तू उघड्या डोळ्यानं बडियापैकी पाहू लागला ना? तुला वाटलं का एकत्र यावा, तुला वाटलं का लढा द्यावा? नाही ना. तो म्हणणं काय कोणतरी करीन ना, मला काय घेणं दे नाही, मग घे ना भाऊ, आता कार्यक्रम जमला का नाही बरोबर? अरे म्हणून मी वारंवार म्हणत असतो, आपण युवक आहेत रे, आपण युवक आहेत, लक्षात घ्या. आपल्याला खरं काय खोटं काय ह्या गोष्टी कळतात, आपल्याला चांगल्या गोष्टीची उणीव कळते, वाईटाची जाणीव कळते. आणि त्याच्यात आपला प्रॉब्लेम काय व्हायलाय, तुम्ही नुसते इझी गोईंगमध्ये घेऊ लागले. आता प्रत्येक पोरग 5000 2000 फोन आहेत, सर नेमकं काय करू, कसं करू, आता नेमकं मी काय करू सांग ना. ते महापरेशानचा प्रॉब्लेम. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक ठिकाणी पोरग सर चिप लावली, ऐन टायमाला पाऊस आला, त्याच्यानंतर ते चिप मार्क दाखवणार, आता कॅमेऱ्यात कव्हर करायलेत. अरे त्या पोरांच्या जीवाशी किती दिवस खेळता रे, त्या पोरांच्या जीवाशी किती दिवस खेळता? मागायलाच काय पोरग, एक पोलीस दलातली सर्वात शेवटच्या पदाची नोकरी, तुमचा एक कोणी आमदार खासदार आणि मंत्री झाला तर 7 पिढ्याची व्यवस्था तुम्ही केलेली आहे, है ना. तुमच्या टॉयलेट बाथरूममध्ये एसी आहे, हा, आणि इथं आमच्या लेकराचा कार्यक्रम डिलीट आहे. काय बोला तुमच्याबद्दल?
काल तर मी ते मार्किंगचं पाहिलं, कोमात गेलो मी. हे मार्क दिले कुठून, कसे देतात, सुचतंय कसं तुम्हाला? जाणून बुजून तुम्ही कार्यक्रम लावलाय. चल द्या, कार्यक्रम छान लावला तुम्ही. होतील दिवस बदलतील, सर्व काय होईल. जमलं का रे?
तुमचा पिन नाही सांगला तुम्ही.
हा थांब थांब, जाऊ दे जाऊ दे तिकडं, है ना. आता अमरावतीला पाऊस चालू आणि त्या पावसात अमरावती SRPF गट क्रमांक 9 5 किलोमीटर पूर्ण जोरदार पावसात कृपया विद्यार्थ्यांचा विचार करावा. पळा पळा पळा, ते का नाही पळाले जोरात, झाला का नाही कार्यक्रम? हा, हे सांगत असताना मी हे सांगालो की परभणी जिल्ह्यामध्ये जे पोरं येतील त्यांनी ताण घ्यायचा नाही. तुमचं काम चांगलं असेल तर लोक तुमच्या कामाची कदर करतात, लोक तुम्हाला उचलतात, लोक तुम्हाला लक्षात घ्या, लक्षात घेतात. आम्ही बॅनर टाकलं की महाराष्ट्रात परभणी जिल्ह्यात जे पोरं बाहेरून भरतीसाठी येतील त्यांच्या खाण्यापिण्या राहण्याची व्यवस्था मी स्वतः केलेली आहे. पहिला दिवस गेला, 10-15 पोरं आले. दुसरा दिवस गेला, लक्षात घ्या 40-50 पोरं आले. आज जवळपास 50 पोरं आले. पण तुमचं काम नेक असेल तर लोक मदत करतात. आमच्या MSCBचं 1.5 लाखाचं बिल म्हणजे DPला 3.5 लाख लागतात, मात्र बीजी देशमुख नावाचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर त्यांनी सांगितलं बाबा मला मेन मोबदला 2 लाख लागतो, मी तुमचे वरचे 1.5 लाख घेणार नाही. असे पण लोक आहेत. आज आमच्या इथे एक गोरगरीब लेकर आले अचानक, आता कळलं ना नेमकं, एक आले, 2 आले, 3 आले, फोन कोणाकोणाचे उचलणार. तर त्या ठिकाणी आमचे मित्र आहेत बालाजी मोहिते, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, मनाने त्यांनी काय केलं, एक कट्टा तांदूळ तिथं आणून टाकले. आमचे मित्र आहेत सागरदादा शिंदे, पूर्ण किराणा सामान त्यांनी भरलं, तिथं आणून टाकलं. आमचे मित्र आहेत बाळासाहेब मते, त्यांनी स्वतः तांदळाचा कट्टा तिथं आणून टाकला. मी काय म्हणलं, तुमचे विचार लोकांबद्दल चांगले ठेवा, लोक तुम्हाला मदत करायला तडपडतात. मी आर्मी भरतीच्या पोरांना डमी कोणतरी न्यूज टाकली होती आणि त्या न्यूजला टाकल्यावर काय केलं तर त्या पोरांना 11 वाजता आपल्या इथं हॉल, जुना हॉल होता, आपले दिवस काय लय चांगले होते, पण त्यांना जीव घातलं होतं आणि पोस्ट टाकली होती, गोरगरिबांच्या लेकरांची मजा घेऊ नका. तर सकाळी लोकांनी मला 1.25 लाख रुपये पाठवले होते की अशीच गोरगरिबांच्या लेकरांची मदत करा. मी काय म्हणलं, तुमचा इरादा नेक पाहिजे, तुमचा इरादा नेक असेल तर लोक मदत करतात. म्हणून पोरो अडचणी येतील, ताण येईल, भिकारचोट आपल्याला ताण देतील, ताण घेऊ नका रे. भरती म्हणजे सर्वस्व शेवट नाही, जगात याच्यापेक्षा बेटर दॅन बेस्ट करता येईल. म्हणून स्वतः हरू नका, क्योंकि हार और जीत अपने मन पर निर्भर है. मान लो तो हार है और ठान लो तो जीत है. या ठिकाणी ग्राउंड करत असताना पावसाळ्यामध्ये अनेक पोरांना ताण आला असेल तर प्रत्येकालाच ताण येणार आहे, प्रत्येकाचंच ग्राउंड हार्ड जाणार आहे. त्याच्यात तुम्ही एकटे आहेत का? नाही ना, मग जाऊ दे ना. प्रत्येकच ग्राउंड लिस्ट 35 वर क्लोज झाली, ताण घ्यायचा नाही. बाकीच्यांचं 35 वर क्लोज होईल, आपलंही 35 वर क्लोज होईल, याला भ्यायची काय गरज आहे?
फक्त पॉझिटिव्ह राहा, मनात कुठलाही निर्णय येऊ देऊ नका. काल परवा महापरेशनच्या संदर्भात एका पोरानं नांदेडची आत्महत्या केली. मी महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना सांगालो, अरे पोरो, प्रत्येकजण तुमच्यासाठी झटण्यासाठी तयार आहे, मात्र तुमच्या डोक्यात त्या माईचं चित्र का आठवत नाही, तुमच्या बापाचं चित्र का आठवत नाही, का तुमच्या डोक्यामध्ये मरण्याचा विचार येतो? अरे जगात जिथं लात मारता येईल तिथं पाणी काढता येईल, चहा पाणी विकता येईल, कुठं एखादा उद्योग व्यवसाय करता येईल, नाही कुठं कोणाच्या हाताखाली कामाला लावता येईल, पण जीवन अनमोल आहे, पुन्हा हा जन्म नाही. म्हणून मरून स्वतः बर्बाद होऊ नका. कारण तुम्ही गेल्यावर तुमची पुण्यतिथी जयंती करणारे कोणी नाही, 2-3 दिवस तुम्हाला लक्षात ठेवणार आहेत. कळलं का? ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आता तुमच्या डोक्यात काय आले, काय बोलावं, मला रेग्युलर तेच कळ, मला हे लाईव्ह येणं आणि बोलावं काय सांगा ना. हो, ते महापारेषणचा मुद्दा उद्या घ्यायचा मला, तो पूर्ण डाटा काढला, गव्हर्नमेंटनं परीक्षा बी घेतली, पुन्हा रद्द केली. आता ते काय झालंय, मनमानी कारभार झालाय, पण यायचा कार्यक्रम करावा लागतो एक दिवस. हे यायचा मनमानी कारभार झाला ना, उठ सूट काही बी आमच्याच बोकंडीवर बसवायले. आता पावसात 5 किलोमीटर पळवता तुम्ही अमरावतीच्या पोरांना त्या ठिकाणी, अरे त्याचा विचार करा रे. समजा वातावरण तो हीटमध्ये पळत असेल आणि वरतून वातावरण थंड झालं आणि त्याला अटॅक बिटॅक आला, तो मेला, त्याला जबाबदार कोण आहे? आणि इथून पुढं गव्हर्नमेंट सरकारला विनंती, एखादं पोरगं भरती दरम्यान मरण पावलं तर 20 लाखाची मदत त्याच्या घरच्याला तुम्ही करा. कळलं का? 20 लाखाची उगं भावनिक एखाद्या शेतकऱ्याच्या ठिकाणी काय करता, जाता फोटो बिटो काढता, एखाद्या शेतात पाणी बिन नाही पडलं धुऱ्याहून फोटो काढता आणि पाहणी केली म्हणता, काय केलं पाहणी केलेली असती, कोणती पाहणी असती तुमची? मग इथं एखाद्या पोराचं झालं आणि त्याच्या घरी ती मदत पोहोचली पाहिजे. येणाऱ्या काळात मी काय म्हणलं, हे बाकीचे फटुरे सतरांच्या उचलणारे आम्हाला डायलॉग हाणतील की तुम्ही सरकार विरोधी बोलायले, आमचं सरकार ते तू या बोकांडीवर घे. ह्या जगातला एकमेव देश आहे, इथं देश भक्तीवर बोलल्या जात नाही, सरकार बोलल्याबद्दल बोलल्या जातं. हे मोह सरकार आहे, ते मोह सरकार आहे, घे बोकांडीवर. देशाबद्दल घेणं नाही तुला, गोरगरिबाबद्दल घेणं नाही, शेतकऱ्याबद्दल घेणं नाही, जवानाबद्दल घेणं नाही. ते भरतीचं पोरगं राब राब राबायले, 8-8 वर्ष त्यानं मेहनत केली, 3-3 वर्ष ते पळाले, त्याच्याबद्दल तुला घेणं नाही. पण मया पार्टीचा महा नेता म्हणजे समाजापेक्षा पक्ष भारी आणि बापापेक्षा नेता चांगला ह्या म्हणणाऱ्या अवलादी या महाराष्ट्रात असल्यामुळे आपला पूर्ण बट्ट्याबोळ झाला, पोरांची माती करून टाकली. विरोधी पक्षात एवढे जण होते, तुम्ही एकत्र येऊन तुमचे जसे मोर्चे काढले आणि तुम्ही सरकार विरोधात एकमेकाच्या, तुम्ही आमच्या सोबत येऊन मोर्चे काढायला पाहिजे होते. आमचे लेकरं तिथं बसले होते, अरे आमचं लेकरू भेतय का होऊन केस पडल, मग कॅरेक्टर निघणार नाही. मग तुम्ही विरोधी पक्षाच्या सत्तेत यायची तुम्ही आशा आहे तुम्हाला सध्या लोकसभेवरून, येणाऱ्या काळात आमची सत्ता येईल, तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहायला पाहिलं होतं. तुम्ही कलेक्टर ऑफिसला मोर्चा करताना टेंट देणे, तिथं बॅनर लावणे, तुमचंच लावा, पण लढा लढून द्या ना, आम्हाला फक्त न्याय द्या असा उद्देश होता. मग आमच्यातले काही चार पट्टके काय म्हणले, नाही आता भरती व्हायली हो द्या ना, घे ना मग, पळ तू आता पावसात पळू नको, पोहत जाय पोहत, तुला टायर घेऊन देतो मी. हा झाला ना कार्यक्रम तो, मजा घेऊ नका. कळलं का? ही ही वेळ निघून जाईल. जगातली सर्वात महत्वाचं सेंटेन्स आहे, ही ही वेळ निघून जाईल. 70 वर्ष सत्ता काबीज करणारं पक्ष, त्याचं सत्तांतरण झालं तर या 2 टर्ममध्ये तुम्हाला माहिती आहे त्यांचे किती हाल बेकार झाले. आत्ता आता लोकांना कळलं की हे त्याच्यापेक्षा डेंजर आहेत, म्हणून त्याचे दिवस जरासे बरे आले.
तसं तुम्ही जर वारंवार असंच करसाल तर येणाऱ्या काळात तुमचे दिवस ही जनता कशी आणेल काही सांगता येत नाही. जनता लय डेंजर भाऊ, पैसे दोघाची खाती, पण कार्यक्रम बराबर ज्याचा वाजवायची त्याचाच वाजवती, मग त्याचा नाद करायचा नाही है ना. जनता डोक्यावर बी घेती आणि जनता पायाखाली बी एकाच सेकंदात आणते. त्या गोरगरीब लेकरांचा थोडाफार तुम्ही विचार केला असता. काय व्यवस्था रे? तुम्ही डायलॉग आणले ना की या जिल्ह्यामध्ये भरती तयार करणाऱ्या पोरांना व्यवस्था केली, दाखवा मला परभणीतली, उद्या लाईव्ह या. महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात व्यवस्था आहे, काय पोराला जेवणाची व्यवस्था आहे दाखवा है ना. पोलीस प्रशासन म्हणलं होतं ना आम्ही व्यवस्था केली म्हणून, दाखवा ना एकदा लाईव्ह या तुम्ही पण दाखवा. हे पोरांना आम्ही सकाळी बाबा डाएट द्यालो, संध्याकाळी जेवायला दिले, इथं छानपैकी गाद्या टाकल्यात, पोरांच्या झोपण्याची व्यवस्था केली. प्रत्येक जिल्हा पोलीस अधीक्षकांतून ते लाईव्ह दाखवा, कळू द्या आमच्या लेकरांना खरंच सोय केली का बाबा, है ना. आता आम्हाला भूतं चावलेत, आम्हाला समाजसेवेचं येड आले, आम्ही काऊन बेजार आहेत? हे आता तिथं खिचडी करायलो, पोरं आम्हाला वाटले 10 येतील, पोरं 50 आले, काऊन बेजार आहेत आम्ही? तळमळ आहे ना, त्या त्या स्थितीतून गेलो. 3000 रुपये मास्तारांना वर्गातून उठून दिलं होतं, तीही वेळ पाहिलेली आहे है ना. 4 वर्ष 2000 ते 2004मध्ये कधी डबाही भेटला नाही घरून, तीही वेळ पाहिलेली आहे. ह्या परभणीमध्ये एक टाईम मेस लावायचे 800 रुपये बी नव्हते, तीही वेळ पाहिलेली आहे. येणाऱ्या काळात ज्या पोरामुळे आपले दिवस बदललेत त्याची वेळ पाहून तरी आपल्या मनात दुःख निर्माण होईल ना, आणि त्या दुःखाबद्दल बोलायचं नाही तर बोलायचं कोणा? त्यामुळं नाही तर आपल्याला काय खटाटोप करायची गरज आहे? आपल्याला काय नेता व्हायचं आहे का कोणत्या पक्षाचा नेता आपल्या बोकांडीवर बसून घ्यायचा आहे का त्याच्या सतरांच्या उचलायच्यात? गरज त्याची काहीच नाही, पण त्या पोरांचं दुःख आहे म्हणून बोलायला लागते, नाही तर गरज कोणाचीच नाही. काय बोलायची गरज आहे रे? हे व्ह्यूवन या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते भिकारचोट धंदे आतापर्यंत केले नाही. चॅनल चालू केलं तर त्याच्यात बी व्हिडिओ पाय, कधी म्हणलो का? हा म्हणायची बी गरज नाही ना. ओरिजिनल पोराला तळमळ कळल. त्या पुण्याचा लढा आहे, आज त्या पोरांनी फोन केलेत, अक्षरशः ते रडू लागले. अरे वडापाव एक दिवस खाते माणूस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस. व्यवस्था काय? पोरगं मागायले काय? त्याला पेट्रोल पंपाच्या त्या रोडवर झोपावं लागते. ही मनस्थिती लय बेकार आहे. कळलं का? म्हणजे हॉटेलमध्ये 200-300 रुपये लागतात तर ते जेवायचं नाही आणि मग त्या ठिकाणी काय करायचं आहे? वडापाव खायचा आहे. ही व्यवस्था बदलण्यासाठी कुठंतरी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि त्यासाठी आपण आपल्या गोरगरिबांना मान सन्मान दिला, आपण आपल्याचा मान सन्मान केला, येईल ना दिवस आपले बी येतील. घटनेचं तत्वच काय? अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. येतील झोपडीतून आमदार खासदार होतील, तेही आपला प्रश्न मांडतील, आपल्या प्रश्नाबद्दल झटतील आणि आपले प्रश्न मार्गी लावतील. येईल आपले बी दिवस येतील, फक्त हार मानू नका. कळलं का? जगात सर्वात एक महत्त्वाचं सेंटेन्स मी नेहमी म्हणत असतो, ही वेळ निघून जाणार आहे. सदैव सोबत आहे. परभणीत पोरं भरतीला आले, ताण घेऊ नका, तुमची सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज फक्त अचानक पोरांची संख्या जास्त आल्यामुळं थोडी तारांबळ उडाली, पण ताण घेऊ नका. उद्यापासून बाय शेड्यूल टाईप तुमचं जे काही जेवण असेल, शेवटी सकाळी तुम्हाला सोडायचं कसं, ह्या प्रत्येक व्यवस्था करण्याचा प्रयत्न करूया. परभणीत जे बी पोर आले त्यांनी कॉल करायचा नाही. जुना पेडगाव रोड रायगड कॉर्नर, जुना Pedgaon road Raigad corner, Swami Vivekanand career academy. त्याच्यापेक्षाही तू vitthal kangane म्हणल्यावर तेवढं तरी ऑटोवाल्याला कळतं की मास्तर कोण आहे.
है ना, ते तुला आणून सोडेल. त्यामुळे ताण घ्यायचं नाही. तू या प्रत्येक व्यवस्थेचा विचार मी करणार आहे. बढियापैकी ग्राउंड दे. ग्राउंड एवढ्या दिवस प्रॅक्टिस केली, लोकांना अवघड गेलं, तुलाही अवघड जाणार आहे. जेवढा जोर असेल तेवढा फक्त या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न कर. या भरतीत तू लागला पाहिजे. एक मोठा भाऊ म्हणून तुला आशीर्वाद. थांबतो या ठिकाणी, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.